कृतिका स्कूलवरून आली, आंबा घेतलाय खायला तिने. आणि अर्चितची काही बघा.
करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपक काली. स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अर्चित आपला उठलाय. अर्चितचं जेवण चालू आहे ना अर्चित? अर्चितचं जेवण चालू आहे. आणि आज आपलं नवीन देवघर आपण जे बुक केलंय त्याची डिलिव्हरी आज होणार आहे. तर मग ते देवघर अनबॉक्सिंग आणि ते सगळं जे आहे ते ते तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. अर्चित खुश झालाय है ना अर्चित? तर तुम्हाला देवघर आल्यानंतर सगळं दाखवतो. कृतिका स्कूलवरून आली, आंबा घेतलाय खायला तिने. आणि अर्चितची काही बघा. कृतिका त्याला चार, त्याला चार थोडंसं, त्याला चार. हां
तुम्ही ना
हम्म त्याला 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 हे कर, चार. <laughs> तो ते हे नसतं खायचे त्याला. तू मग तुला तेच म्हणतो तो, त्याला नुसता घर चार. तो कसा बसलाय आंबा खायला. आपलं देवघर येणार आहे आता जरा वेळाने, आणि मग तुम्हाला देवघर दाखवतो. काय तिथं अर्चित? काय काय आंबा खायचा आहे? दीदी देत नाही आंबा, दीदी देत नाही. अरे पडल पडल मागं. दीदी देत नाही तुला आंबा? दीदी दे ना त्याला आंबा. दीदीने संपवलं सगळं. तुझं ॲपल कुठे आहे?
मम्मी आजारी होईल तो.
काय अगं दीदी, आजार नाही पडत त्याला, दे आंबा खायला. तो मागतोय तुला एवढा आंबा, अगं दीदी. मंडळी, आपलं देवघर <clears throat> त्या लोकांनी डिलिव्हरी केलेलं आहे घरी, आत्ताच दिलेलं आहे. तुम्हाला देवघर दाखवतो. अजून त्याच्यात बल वगैरे जोडायचं राहिले, त्याचं सगळं सामान वेगवेगळं आहे. तुम्हाला देवघर मी दाखवतो कसं आहे. मंदिर अनबॉक्सिंग करून झालंय आणि आपण जे मेजरमेंट दिलं होतं तिथं ते बरोबर बसतंय का बघ बघितलं, ते बरोबर बसतोय. अर्चित मंदिरात खेळतोय. <laughs> त्याचा ड्रॉवर <clears throat> आणि बल वरचा लावायचा आहे, मग ते लावतो आणि मग तुम्हाला पुढचं पूर्ण मंदिर कसं आहे, काय आहे, आपण कसं बनवलं आहे त्याची सगळी माहिती देतो. इथं अर्चितची मस्ती चालू आहे, त्या तो लागला पाया पडायला. अर्चित जय जय बाप्पा करतोय. आ त्याचं ड्रॉवर हे ते मी तुम्हाला सगळं नंतर पुढं व्हिडिओमध्ये सगळं दाखवतो. आता मी पहिलं ते क्लीन करून घेतो, त्याचं बल वगैरे सगळं लावतो आणि मग तुम्हाला सगळं दाखवतो.
कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दिभक्षोती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काली कुंडल मोतीहार तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळला.
आपलं देवघर लावून झालेलं आहे सगळं. संध्याकाळची वेळ आहे, दिवा पण लावलाय. आणि तुम्ही हे देवघर बघा सगळं. आपण जसं सांगितलं होतं हे देवघर हे पूर्ण सागवानी देवघर आहे आणि आपण जशी त्याला डिझाईन सांगितली होती, मेजरमेंट जे दिलं होतं त्यानुसार त्यांनी ते आपल्याला बनवून दिले. हे शंभर टक्के सागवानी आहे देवघर. सुरुवात करतो मी तुम्हाला सांगायला. सुरुवातीला वरती इथं ओम आहे आणि दोन्ही साईडला मोर दि मोर आहेत. त्यानंतर इथं गजल गजलक्ष्मी आहेत. इथं दोन्ही साईडला बघितलं तर या इथं हत्ती आहे. हत्तीच्या शेजारीच बाहेरच्या बाजूने मोर आहेत, दोन्ही बाजूला मोर आहेत. त्यानंतर हे असं खूप सुंदर असं काम केलंय. साईडनी समोरच्या साईडला हे असं आहे आणि हा ट्रे आहे, म्हणजे याच्यावरती स्वामींना नैवेद्य वगैरे दे दाखवायचं असेल तर आपण याच्यावरती दाखवू शकतो. आणि इथं खाली हा ड्रॉवर आहे, तर इथं खाली दोन स्वास्तिक आहेत, म्हणजे या बाजूला एक स्वास्तिक आहे आणि या बाजूला एक स्वास्तिक आहे. आणि त्याचे पाय जे आहेत तर हे असे पाय त्यांनी दिलेत आपल्याला छान असे असे चारही पाय त्यांनी असे आपल्याला छान बनवून दिलेत. आधी तो आपल्याला साधे जे असतात राऊंडचे ते देत होता, तर त्याला आपण रिक्वेस्ट करून त्याला आपण सांगितलं की बाबा असे बनवून दे, हे दिसायला सुंदर दिसतात. त्यानंतर हे जे दोन नॉब आहेत तर हे दोन नॉब हे हे पण सागवानी आहेत. म्हणजे या देवघरात सागवानाशिवाय दुसरं काहीच नाही. वास्तुशास्त्रानुसार ज्या तीन मंदिरात देवघरात तीन स्टेप्स लागतात, तर या तीन स्टेप्स आपण त्याला सांगितल्या होत्या. तो ऑलरेडी दोन होत्या त्याच्याकडं, तर त्याला आपण तीन बनवायला सांगितल्या.
तर त्यांनी वास्तुशास्त्रानुसार तीन स्टेप्सचं देवघर आपल्याला बनवून दिले. आणि हे पूर्ण देवघर जे आहे म्हणजे वरती मोर, ओम, इथं हात गज, परत या साईडला पण दोन गजलक्ष्मी, परत दोन्ही साईडला असे दोन सुंदर मोर आणि इथं खाली स्वास्तिक. हे पूर्ण वास्तुशास्त्राने वास्तुशास्त्रयुक्त देवघर आहे. स्टेप्स फिक्स नाही आहेत, म्हणजे मुव्हेबल आहेत, ते आपण बाहेर काढून पूर्ण देवघर आतून स्वच्छ करू शकतो. आणि बाजूला बाजूच्या साईडनी हे असं कोरीव काम बनवून घेतले आपण त्याच्याकडून. म्हणजे हे देवघर ऑलरेडी आपण हे कस्टमाइज देवघर आहे, म्हणजे त्याची डिझाईन आपण त्याला वेगवेगळी सांगितली होती, तर त्याप्रमाणे आपल्याला त्यांनी बनवून दिले. कारण की या बाजूला आपली गॅलरी आहे, गॅलरीतून हवा आली डायरेक्ट तर ते आपला दिवा विजल म्हणून त्या साईडनं आपण अशी जाळी लावून घेतली आणि ती जाळी एकदम सुंदर दिसते. असं हे असं आपण देवघर बनवून घेतलंय आणि हे दिसायला एकदम सुंदर दिसतंय. या देवघराबद्दल तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. तर तसं मग मी हे देवघर कुठून बनवलं, काय याची प्राईस किती, याची साईज किती, तर त्यानुसार मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ त्याचा बनवून मी टाकतो. ही अशी वरच्या साईडला सुंदर डिझाईन आहे, हे दिसायला एकदम आकर्षक आहे. आणि मेन म्हणजे आपण जी साईज सांगितली होती त्याला, कारण की या साईडला आपला किचन आहे, इथं फ्रीज आहे, त्या साईडला असं किचन आहे, तर बरोबर जो मधला स्पेस होता तर त्या स्पेसमध्ये त्यांनी आपल्याला जसं माप दिलं होतं आपण तसं त्यांनी हे देवघर आपल्याला बनवून दिले आणि हे दिसायला एकदम सुंदर आहे. म्हणजे हे पूर्ण सागवानी असल्यामुळं त्याला तो म्हटला दहा ते पंधरा वर्ष काहीच होत नाही. आतमध्ये इथून दिसतंय बघा, आतमध्ये बल आहे आणि त्याचा प्रकाश एकदम सुंदर पडतोय. एकदम सुंदर देवघर बनवले त्यांनी. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा देवघर तुम्हाला कसं वाटलं. अजून काही याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती ला हवी असेल तर मी ती त्याचा मी तुमचा एक सेपरेट ब्लॉग बनवतो आणि त्यात तुम्हाला पूर्ण डिटेल्स देतो. मी तिथं जिथून देवघर आणलं त्या फॅक्टरीत गेलो होतो, पण त्या फॅक्टरीत आवाज खूप होता, गोंधळ खूप असल्यामुळं तिथला व्हिडिओ काढणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळं मी तिथली व्हिडिओ काही काढली नाही. हे देताना त्यांनी पूर्ण एकदम पॅक करून देवघर दिलं होतं. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर मी काढलं, ते बल लावला आणि हे खालचं सगळं जॉईन केलं.
तर हे असं आपलं सुंदर देवघर आहे. याच्यात अजून काय तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला नक्की पूर्ण माहिती देतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अर्चित पण लय खुश झालाय, देवघर आणले म्हणून अर्चित पण लय खुश झालाय.
जय बाप्पा. तू कर
देवघराचं काम करत होतो तेव्हा त्या अर्चित देवघरात वरती चढून बसायचा.
सारखं.
या बघा, असा अर्चित मुजरा करतो स्वामींना. कसा मुजरा करतोय दादा? छान छान स्वामींना, छान छान मुजरा करतो स्वामींना अर्चित. ओ.